नमस्कार मित्रांनो, अभिनेते मिलिंद पेमगिरीकर यांनी 16 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास राहत्या घरी अखेरचा श्वास घेतलाय. ते फक्त 45 वर्षांचे होते आणि ते गेले काही दिवसपासून गंभीर आजारानेही त्रस्त होते. अनेक मराठी मालिकांमध्ये त्यांनी प्रभावी भूमिका साकारल्या आहेत. मिलिंदने झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय ऐतिहासिक मालिका बाजीमध्ये मुख्य खलनायक सरदार बिनीवालेची भूमिका साकारली होती. ही मालिका 17व्या शतकातील सत्यकथेवर आधारित होती. लाडाची मी लेक ग मिताली मयेकरची मुख्य भूमिका असलेली या मालिकेतसुद्धा त्यांनी काम केलंय. याशिवाय सन मराठी वाहिनीवरील सिंधू मालिकेतसुद्धा त्यांनी एक उत्तम भूमिका साकारली आहे. तसेच रामबाग परिसरात जन्मलेल्या 45 वर्षीय मिलिंदला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. ते त्यांचे थोरले बंधू ज्येष्ठ रंगकर्मी मनोज पेमगिरीकर यांचे आश्रित होते. मध्यमवर्गीय कुटुंबातील मिलिंद किशोर वयापासूनच नाट्यक्षेत्रात सक्रिय आहेत. रामबाग येथील रहिवासी असलेल्या प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शिका स्मृतिशेष नाना दुर्फे यांच्याकडूनही त्यांनी नाट्यकृतीतील बारकावे शिकून घेतलेत आणि कमी कालावधीत हे यश मिळवणारे तो इंदूरचा पहिला अभिनेता होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.